एकदा असा एक किस्सा घडला ज्याने मला खूप त्रास झाला होता, की अ, मी आमच्या सोसायटीमधल्याच एका खूप अ, अ, चांगल्या फॅमिलीच्या लग्नाला गेले होते आणि मी शूटिंग करून गेले होते. त्याला पण असं म्हणजे आई म्हणूनच मानतो. कधी-कधी त्याला मी त्याची मोठी ताई वाटते. तर आमच्या दोघांची भांडणं पण खूप होत असतात. आणि तो इतका खोडकर आहे की असं वाटत नाही आम्ही की राकेश बापट एक हिंदी नाव आहे हिंदी इंडस्ट्रीतलं की त्याच्याबरोबर काम करतो. नमस्कार, माझं नाव भारती पाटील. मी Navri Mile Hitlerla या आपल्या सिरियलमध्ये सरोजिनी म्हणजेच अ, हिटलरच्या आईची भूमिका करते. सो आज अ, माझ्या मुलाचं शेवटी लग्न होत आहे आणि आम्ही सगळेच अर्थात खुश असणार आहोत. कोणतेही विघ्न न येता हे लग्न अगदी व्यवस्थित पार पडावं अशी श्रीचरणी अपेक्षा आणि प्रार्थना आहे.
मुलाचं लग्न आहे, किती जोरदार तयारी सुरू आहे, काय सांगाल त्याबद्दल?
जोरदार तर तुम्ही बघताच आहात की किती मोठी तयारी चालू आहे आमची, कारण नावाला साजेसं असं संपूर्ण समारंभ असला पाहिजे असं आमच्या अभिरामचं देखील म्हणणं आहे. त्यामुळे आम्ही अम, इथे या टिपटॉप प्लाझामध्ये दोन तीन हॉल्स घेतलेले आहेत. लग्न एकीकडे करतोय, त्या अगोदर साखरपुडा एकीकडे झाला, त्या अगोदर हळद एकीकडे झाली आणि अशा पद्धतीनं आम्ही भरपूर खर्च करतोय, कारण ते लग्न जहागीरदारांचं आहे हे दिसलं पाहिजे अर्थातच.
नक्कीच ताई, अ, एजेचं लग्न आहे आणि अ, म्हणजे आईला वेगळीच सून पाहिजे, पण लग्न दुसरीकडेच होत आहे. पण तुम्ही किती ट्राय करणार आहात की अ, लीलाचं लग्न एजेसोबत व्हावं म्हणून?
माझं आणि अंतराचं एकच म्हणणं आहे की अभिरामला साजेशी अशी जर मुलगी कोणी असेल, त्याला आनंदी ठेवणारी कोणी मुलगी असेल तर ती लीला आहे. कारण लीलाला मी गेली अनेक दिवस बघतीये, ओळखतीये. ती मुलगी निरागस आहे, आहे वेंधळी, पण ती कपटी नाही आहे. तिच्या मनामध्ये श्रीमंतीची हाव नाही आहे. तिला सगळ्यांबद्दल आपुलकीच आहे. मग अशी आपुलकी असणारी, लोकांची मनं जपणारी, प्रत्येकाच्या मनामध्ये वाकून त्यांचं दुःख जाणणारी, त्यांना समजून घेणारी सूनच आवडणार ना सासूला. तर मला लीलामध्ये सगळं ते दिसलंय. अं, माझी इच्छा आहे लीलाने लग्न करावं, पण आता काय आमचे गुरुजी म्हणतायत की तसं होणार नाहीये, किंवा लीलाच म्हणते की मला करायचं नाहीये लग्न. तर आता आम्ही काय करणार आम्हाला माहीत नाहीये. पण हां, अभिरामचं लग्न तर होणार आहे. त्याच्या आता आयुष्यामध्ये श्वेता आलेली आहे. जर श्वेता लीलासारखी नसेल तर आम्ही तिला लीलासारखं बनवण्याचा प्रयत्न करू, पण जर आम्हाला लीलाच मिळाली तर आम्हाला खूप आनंद आहे. बघू आता विधात्याच्या मनामध्ये काय आहे ते, कोण बसणार आहे बोहल्यावरती, कोण उभं राहणार आहे बोहल्यावरती.
नक्कीच प्रेक्षकांनाही लीलाचं लग्न अ, एजेसोबत व्हावं असं प्रेक्षकांना वाटतंय.
वाटतंय. हो, प्रेक्षकांनाही वाटतंय.
सो तुमच्यापर्यंत किती ते रिस्पॉन्स येतोय की काय सांगाल तुम्ही, कसं रिस्पॉन्स तुम्हाला मिळतो?
ऑल टुगेदर पहिल्यांदा मी एका वेगळ्या सिरियलमध्ये होते आणि वेगळ्या व्यक्तिरेखेमध्ये होते, त्यामुळे लोकांना ती व्यक्तिरेखा खूप आवडली होती देवकृपेने. आणि आता पुन्हा झी टी व्हीवरती मी एका वेगळ्या व्यक्तिरेखेमध्ये आलेली आहे. तर पहिल्या पहिल्यांदा तर लोकांनी तेवढं ओळखलं नाही मला की ही तीच आहे का जिने तेथे केलं होतं. आणि मला वाटतं ही माझ्यासाठी पोचपावती होती की आपण व्यक्तिरेखा म्हणून दिसावं. आपण माझं जे एक ॲक्टरच्या मागेच एक नाव आहे भारती पाटील, मी भारती पाटील म्हणून नाही दिसावं असं मला नेहमी वाटतं. तुम्ही ती व्यक्तिरेखा दिसावी. आणि त्याच्यासाठी माझे अनेक आदर्श आहेत, जसं ओम आपले काय यांचं नाव, परेश रावल झाले, नसरुद्दीन शाह झाले, हे लोक कधीच दिसले नाहीत, ते कॅरेक्टर म्हणून दिसले. आणि माझा तोच प्रयत्न असतो. तर कुठेतरी मला असं वाटतं की मी यशस्वी झाले आणि लोकांना ही भूमिका आवडतीये, त्यांना वाटते ही आजी खूप प्रेमळ आहे आणि मी पण ती प्रेमळ साकारण्यासाठी पूर्णतः प्रयत्न केलेला आहे. लोकांच्या मनापर्यंत जाण्याचा मी पूर्ण प्रयत्न करणार आहे, माझं हंड्रेड पर्सेंट मी देणार आहे. आणि आता आता असे मला फोन येतात की त्यांना सिरियल आवडते, त्यांना हिटलर आवडतोय, त्यांना लीला आवडते, त्यांना त्या तीन सुना आवडत आहेत. तर मला असं वाटतं की ते पण आमच्या फॅमिलीचा एक भाग व्हायला इच्छुक आहेत आणि आम्ही त्यांना सहृदयाने सगळ्यांचं स्वागत करणार आहोत की तुम्ही या, म्हणजेच दररोज रात्री दहा वाजता नवरी मिळे हिटलरला पहा.
नक्कीच ताई, अ, एजे आणि तुमचं नातं प्रेक्षकांना पडद्यावरती दिसतंच आहे आणि लोकांना ते आवडतंही आहे, पण बिहाइंड कॅमेरा तुमचं बॉन्डिंग कसं आहे, काय सांगाल?
बिहाइंड कॅमेरा जसा राकेश दिसतो एकदम असं त्याला दाखवलेलं ना की तो स्ट्रिक्ट आहे, खूप कडक आहे, तो हसत नाही, त्याच्या मनामध्ये अनेक दुःख आहेत. दुःख प्रत्येकाच्या मनामध्ये असतं, तुमच्याही आहेत, माझ्याही आहेत. पण राकेश बिहाइंड कॅमेरा खूपच खेळकर आहे आणि खूपच खोडकर आहे. तो मला पण असं म्हणजे आई म्हणूनच मानतो. कधी कधी त्याला मी त्याची मोठी ताई वाटते. तर आमच्या दोघांची भांडणं पण खूप होत असतात आणि तो इतका खोडकर आहे की असं वाटत नाही आम्ही की राकेश बापट एक हिंदी नाव आहे हिंदी इंडस्ट्रीतलं की त्याच्याबरोबर काम करतोय. तो खूप मिळून मिसळून असतो सगळ्यांबरोबर आणि आमचाच एक भाग झालेला आहे. तो आमच्यामध्ये बसतो आणि आम्ही पण त्याच्याबरोबर बडबड बडबड करत असतो. हे नातं असंच टिकावं असं वाटतं, कारण इथे कोणी कोणी मोठा कोणी छोटा नाही आहे. एका दिवसामध्ये कोणीतरी मोठा होतो, एका दिवसामध्ये कोणीतरी फटकन खाली. हे सगळं रसिक मायबाप करत असतात. त्यांना जो आवडतो ते त्याला शिखरावरती नेतात, त्यांना नाही आवडत ते पटकन खाली पाडतात. त्यामुळे हे सगळ्यांच्या मनामध्ये आहे की we all are artist first. मग आम्ही सगळीजण एक आर्टिस्ट म्हणून आणि एक चांगला माणूस म्हणून राहतो. राकेश हे अत्यंत चांगलं व्यक्तिमत्व आहे, अत्यंत चांगला मुलगा आहे आणि आमच्या सगळ्यांबरोबर त्याचं पटतं. कारण इथल्या सगळीजणं राईट फ्रॉम त्या तीन सुना म्हणा किंवा आपली कालिंदी म्हणा, कालिंदीच्या दोन्ही मुली म्हणा, आम्ही सगळीजणं खूपच मिळून मिसळून, कारण सगळेच प्रेमळ आहेत हो. त्यामुळे मला असं वाटतं की सिरियलच्या यशस्वी पणे पुढे जाण्यात या सगळ्या गोष्टींचाही खूप हात आहे.
नक्कीच. कालिंदी आणि तुमचं काही असं वेगळं प्लॅन शिजणार आहे का या लग्नासाठी?
<laughs> कालिंदी आणि माझा नाही, कारण मी आणि ती साऊथ आणि नॉर्थ पोल दाखवलेला आहोत संपूर्ण सिरियलमध्ये. तर मी माझ्या स्थानावरती पक्की राहणार आहे, कालिंदी आपल्या स्थानावरून हलणार नाहीये. त्यामुळे कालिंदी नेहमीच आपलं कार्य प्रामाणिकपणे पुढे ठेवणार आहे आणि आम्ही त्या सगळ्या कार्यांवरती मात करून पुढे जाणार आहोत. ही टशन तर राहणार आहे, म्हणून तर ही सिरियल पुढे पुढे जाईल ना आणि लोकांच्या पसंतीस उतरेल. कारण आयुष्यात प्रत्येकाच्या खूप प्रॉब्लेम्स येत असतात, त्या प्रॉब्लेम्सवर मात करून पुढे जायचं असतं. मला वाटतं ही सिरियल त्याचं एक प्रतीक असणार आहे. येणाऱ्या सगळ्या समस्यांवर आपण मात करायचं आणि मस्त आनंदाने पुढे जायचं.
नक्की ताई, लग्नाचा माहोल आहे, पण तुम्ही जेव्हा रिअल लाईफमध्ये कुठे लग्नाला जाता, कुणाच्या म्हणजे रिलेटिव्ह असेल किंवा काही, तिथे वेगळी कशी ट्रीटमेंट मिळते? कारण ॲज अ सेलिब्रिटी म्हणून तुम्ही असता, सो काही वेगळं घडत असतं का तिकडे?
मला लग्नाला जायला म्हणजे स्पेशली माझ्या नातेवाईकांच्या, कारण मी मुळात आगरी आहे, तर आमचं आमचं सगळंच वेगळं असतं. हळदीपासून ते लग्नापर्यंत खूप मोठा समारंभ असतो, पण मला जाता येत नाही. कारण काय होतं की आपली ओळखीची माणसं असतात, नातेवाईक असतात, त्यांच्यामध्ये मी रमते. पण नातेवाईकांच्या इतर म्हणजे खूप लोकं जेव्हा मला एक नातेवाईक न मानता सेलिब्रिटी मानतात तेव्हा मला जरा त्रास होतो. मग मला जेवताही येत नाही, कोणाशी माझ्या नातेवाईकांशी माझ्या माणसांशी बोलताही येत नाही. मग मी लग्नाच्या आधी तरी जाते तिकडे किंवा लग्नानंतर दोन दिवसांनी जाते त्यांना भेटायला. आमचं एक छोटंसं गेट टुगेदर होतं, त्याच्यामध्ये मी जाते, पण मी लग्नांना नाही जात, शक्यतो मोठ्या समारंभांना जाणं टाळते.
तरी असा एखादा काही किस्सा घडला आहे का जेव्हा तुम्ही जात होतात तेव्हा?
एकदा असा एक किस्सा घडला ज्याने मला खूप त्रास झाला होता की मी आमच्या सोसायटीमधल्याच एका खूप चांगल्या फॅमिलीच्या लग्नाला गेले होते आणि मी शूटिंग करून गेले होते आणि मला प्रचंड भूक लागली होती आणि मी जेवायला बसले तर मला सारखे येऊन ताई एक फोटो, ताई एक, मी म्हटलं एक मिनिट जरा खाते, आणि नाही ताई आम्हाला जायचं आहे बघा, आमची गाडी आहे, आम्हाला नाशिकला जायचं आहे, आम्हाला इकडे आता निघायचं आहे. असं करून करून ना म्हणजे माझी मुलगी माझ्या हातात ताट देते, मी खाणार तेवढ्यात मला उठायला लागायचं, परत मी एक घास खाणार, बसायला बसणार तेवढ्यात मला उठायला. मला कोणी जेवणावरनं उठवलं तर मला नाही आवडत, कारण माझी आई मला नेहमी सांगायची आणि आमच्या घरातली ती पद्धतच होती, जर कोणीही जेवायला बसलं तर त्याला वाढायचं काम तिसऱ्याचं असतं, त्याला उठवायचं नाही. त्याने चहा, त्याने चपाती मागितली, भोपा काही जे काही जेवणातलं जेवणातलं जिन्नस असेल ते मागितलं, पाणी मागितलं, तिसऱ्याने येऊन द्यायचं, त्या व्यक्तीला उठवायचं नाही. हा आमच्याकडचा एक शिरस्ता होता आणि तो शिरस्ता माझ्या मनामध्ये माझ्यात असल्यामुळे ना मला तो खूप त्रास झाला. तो आजही मला त्रास आठवला की होतो. मग तेव्हापासून मी ठरवलं की नाही जायचं लग्नामध्ये, आपण सगळ्या आपल्या ज्या चाहते आहेत त्यांना मस्तपैकी भेटूया, पण त्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये काही अशा तक्रारी येता कामा नयेत, कारण आपलं जे नातं आहे ते खूप प्रेमाचं नातं आहे चाहत्यांचं आणि आर्टिस्टचं, ते तसंच ठेवायला मला आवडेल. मग आपण कशाला जायचं या समारंभामध्ये आणि आपली नाती बिघडवायची.
नक्कीच ताई, अ, सुंदर कलाकार आहेत म्हणून मालिका सगळ्यांना आवडते. Thank you so much ताई आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता मुलाच्या लग्नाचं इन्व्हिटेशन होऊन जाईल.
तर हे असे रंगीबेरंगी कॅरेक्टर्स सोबत घेऊन आम्ही पुढे जातोय. माझ्या तीन सुना ज्या वेगवेगळ्या फ्लेवर्सच्या आहेत, वेगवेगळ्या स्वभावाच्या आहेत, त्यात आता चौथ्या सुनेची ती कोणती असणार आहे मला माहीत नाही आहे, तिची आता त्याच्यामध्ये एक हे सहभाग होणार आहे. तर मला फक्त एवढंच वाटतं की बाबा माझं जहागीरदार कुटुंब अगदी हसतं खेळतं आनंदी राहावं, आमच्या अभिरामच्या चेहऱ्यावरती आनंद असावा, सतत तो हसरा असावा आणि त्यासाठी आज त्याचं लग्न होत आहे, त्याच्या आयुष्यामध्ये त्याची जीवनसंगिनी येते. त्या दोघांनाही त्यांचं आयुष्य खूप सुखात जाण्यासाठी तुमच्याकडनं भरभरून आशीर्वाद द्या आणि हे भरभरून आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही आमच्या लग्नाला या. पाहत रहा रोज रात्री दहा वाजता झी फायवरती नवरी मिळे Hitlerla.